कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी आपल्याला पण दुप्पट फेडायला लागतो. जे तुमच्या मनातून उतरले आहेत त्यांचा त्रास करून घेऊ नका. जर ते लायकीचे असते तर तुमच्या मनातून कधीच उतरले नसते. कोणी नसेल कोणाचं म्हणून कोणाचंही जगणं थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचं म्हणून कोणाचंही मरण लांबत नाही. प्रामाणिक व्यक्तीची किंमत कधीच वेळेआधी समजत नाही. त्यांची किंमत एकतर वेळ आल्यावर समजते, नाहीतर वेळ निघून गेल्यावर समजते. कमी लोक असावेत पण आपले असावेत, कारण हे आपलं आयुष्य आहे, तमाशा थोडीच आहे आयुष्यात गर्दी करायला. कधीकधी मजबूत हातांनी पकडलेली बोटंसुद्धा सुटतात, कारण नाती ताकदीने नाही तर मनाने निभवावी लागतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इच्छा सतत मारणाऱ्या व्यक्ती मनाने हळूहळू मरत असतात. राग अशा लोकांना जास्त येतो जे मनातील व्यथा दुसऱ्यांना सांगू शकत नाहीत. दिखाव्यासाठी खर्च केलेला पैसा वेळ गेल्यावर माणसाला फक्त रडवतो. ज्या माणसांचं टेन्शन घेऊन आपण खचून जातो तीच माणसं आपल्या नावाने अर्धी भाकरी जास्त खाऊन आरामात आयुष्य जगत असतात. आपलं शहाणपण अतिशहाण्या लोकांसमोर न पाजळणं यातच खरं शहाणपण असतं. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढं जाणं श्रेष्ठ असतं. मूर्खांशी वाद घालून कोणीही बुद्धिमान होत नाही. मूर्खांवर विजय मिळविण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणे. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरजच नाही. फक्त आपली नीतिमत्ता साफ ठेवायची. परमेश्वर आपल्याला काटाही टोचू देणार नाही. मंदिरापेक्षा देवाला माणसाचे मन जास्त प्रिय आहे, तरीही माणूस मंदिरात फिरतो पण देव मनात आहे हे विसरतो. हिशोब ठेवत जा. आजकाल लोक पटकन बोलून जातात, तू माझ्यासाठी काय केलं आहे? तुमच्या बोलण्या न बोलण्यामुळे समोरच्याला काहीच फरक पडत नसेल तर तो प्रवास तिथेच थांबवलेला बरा. आपल्याला नेहमी असं वाटतं की इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा बरं चाललंय, पण इथं आपण हे विसरतो की इतरांसाठीही आपण इतरच असतो. ज्या व्यक्तीचा हेतू नेहमी चांगला असतो त्याचं नशीब कधीच वाईट असू शकत नाही.
पतंग आणि आयुष्यात एकच समानता असते. ते दोन्ही उंचीवर असेपर्यंत कौतुक आणि किंमत असते. एकटा माणूस कधीच एकटा नसतो. त्याच्यासोबत खूप अनुभव असतात, कारण तो सगळ्यांनाच ओळखून असतो. यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर दोन गोष्टी असतात, एक सहनशीलता आणि हास्य. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. स्पष्ट बोलून खरी परिस्थिती मांडणाऱ्या व्यक्ती ज्या लोकांना आवडत नाहीत, त्याच लोकांना अस्पष्ट बोलून दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती खूप आवडत असतात. आयुष्याचा समतोल हा त्यालाच राखता येतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलेलं असतं. गरजेचं नातं घड्याळाच्या काट्यांशी असतं. प्रेमाचं नातं वेळेचं भान विसरायला लावणाऱ्या माणसांशी असतं. एखादी व्यक्ती आवडणं हे प्रेम नसतं, तर त्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणीच न आवडणं हे खरं प्रेम असतं. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.